पहलगाम हल्ल्याचा भारताने बदला घेतलाच पाहिजे, दहशतवाद्यांना त्यांची जागा दाखवलीच पाहिजे असं आक्रमक विधान केलंय उपमुख्यमंत्री अजित पवारांनी. सोबतच भारतीय सेना काश्मीरमधील हल्लेखोरांना सोडणार नाही असा विश्वासही पवारांनी व्यक्त केला.
आजही संपूर्ण भारत यामध्ये अक्षरशः असा ह्याचा बदला घेतला पाहिजे, ह्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. निष्पाप लोक पर्यटनाच्या निमित्तानं जातात आणि अशा पद्धतीनं हल्ले होतात, भ्याड हल्ले होतात. ह्याचा सगळेजण तीव्र शब्दामध्ये निषेध करतात आणि ह्या गोष्टी कदापि होता कामा नये. म्हणून ज्याच्या डोक्यातनं ही गोष्ट पुढं आलेली आहे त्या सगळ्यांना पूर्णपणे संपवण्याचं काम आपली भारतीय सेना करेल याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही.